नमस्कार मित्रांनो, घरोघरी मातीच्या चुली या मालिकेच्या आजच्या भागामध्ये मी तुम्हा सर्वांचेच अगदी मनपूर्वक स्वागत करते. आजच्या भागामध्ये आपल्याला पाहायला मिळतं, जानकी आता पार्वतीचं सोंग घेऊन आलेल्या लताबाईंच्या रूममध्ये येते आणि तिथे साडी तेवत त्यांना आवाज देत म्हणते, काकू काकू उठा, तुम्हाला बरं वाटतंय का? आणि त्याचवेळी त्या लताताई उठतात आणि म्हणू लागतात, हो बरं वाटतंय मला, परंतु तुमच्यामध्ये पद्धत आहे का सासूला काकू म्हणून हाक मारायची? देवाने हेच दिवस दाखवण्यासाठी मला इथे ठेवलं आहे का? जानकी म्हणते, काकू तुम्हाला बरं वाटतंय का एवढंच मी विचारलं आहे आणि त्या प्रश्नाचं उत्तर द्या. आणि हो, तुमच्यासाठी इथे साडी ठेवलेली आहे, तुम्ही ओल्या साडीतच झोपला होता, तुम्ही एक काम करा, कपडे बदलून घ्या, मी डॉक्टरांना फोन केलाच आहे, डॉक्टर येतीलच. तर आता लताताई म्हणतात, कशाला, मला बरं वाटतंय आणि खरं तर तुम्ही मला वाचवलंतच का? तिथेच आले होते आणि तिथे जीव गेला असता तर सुटले असते. हे दिवस बघण्यासाठी मी इथे आले आहे का आणि हीच माझ्यावर वेळ आली आहे का? जानकी म्हणते, काकू तुम्ही काय बोलताय? अहो आमची पार्वती आई गेली कित्येक वर्ष ह्या घरात नाही आहे, त्या कधीच देवाघरी गेल्या आहेत आणि म्हणूनच आम्ही गेली कित्येक वर्ष त्यांचं श्राद्ध घालत आहोत आणि कुठली तरी एखादी बाई येऊन आम्हाला सांगेल की मी पार्वती आई आहे आणि त्यावर आम्ही विश्वास ठेवायचा का? तुम्हाला असं वाटतंय का? तसं होणार नाही, आम्ही या गोष्टीवर विश्वास नाही ठेवू शकत. आता मात्र लताताई मनाशीच विचार करत म्हणतात, या पा जानकीला बाटलीत उतरवण्यासाठी आता सिनेमात आणि मालिकांमध्ये जसं रडतात तसं मला रडावं लागणार आहे वाटतं. जानकी म्हणते, तुम्ही कपडे चेंज करून घ्या, मी येते. असं म्हणत जानकी जात असते. आता लताताई रडत म्हणतात, देवा अरे ही माझ्यावर वेळ का आणली आहेस? या घरात मी आले, माझा मुलगा माझी सून मला ओळखही देत नाही आहेत, माझा मुलगा आई म्हणायला तयार नाही आहे, माझी सून मला सासू म्हणायला तयार नाही आहे. देवा खरंच मला त्याचवेळी घाटात जीव द्यायला आले त्याचवेळी घेऊन गेला असतास तर हे दिवस का दाखवतोयस तू? जानकी म्हणते, काकू तुम्ही काय बोलताय, तुम्हाला कळतंय का? अहो तुम्ही आमची पार्वती आई म्हणून या घरात आलात, गेले तीस वर्ष या घरात पार्वती आईचा आम्ही श्राद्ध घालतोय आणि तुम्ही असं नाही बोलू शकत. मला एक सांगा, माझ्या एका प्रश्नाचं उत्तर द्याल का? तर आता लताताई म्हणतात, मी पार्वती आहे हे सिद्ध करण्यासाठी मी जे काही हवं आहे ते करायला तयार आहे. बोल जानकी, मी काय करू? जानकी म्हणते, माझा हा प्रश्नच नाही आहे, माझा हाच प्रश्न आहे, तुम्ही इथे का आलात? असं म्हणत जानकी आता लताताईंना प्रश्न करते. जानकी म्हणू लागते, आम्हाला माहीत आहे की आमच्या पार्वती आई नाहीत आणि तुम्ही इथे आला आहात त्या खोट्या आहात हे सुद्धा मला चांगलंच माहीत आहे. तुम्हाला वाटलं असेल की इथे एखादी व्यक्ती जिवंत होऊन येऊ शकते, हे शक्य आहे का? गेली तीस वर्ष आम्ही श्राद्ध घालतोय आणि अचानक येऊन तुम्ही म्हणताय की मी पार्वती आई आहे. हे सगळं काही सिनेमा आणि मालिकांमध्ये घडू शकतं, परंतु खऱ्या आयुष्यात नाही घडू शकत.
तर लताताई म्हणतात, का नाही घडू शकत? देवाची लीला असेल तर काहीही अशक्य आहे. आता तूच बघ ना, तीस वर्षापूर्वी मी हे घर सोडून गेले आणि आज घाटात स्वतःला संपवायला आले आणि आजच माझा पोरगा माझं श्राद्ध घालण्यासाठी तिथे आला होता आणि घाटामध्ये एवढी माणसं होती, परंतु कोणी वाचवलं मला? माझ्या मुलानेच वाचवलं. ह्याला काय म्हणायचं सांग ना. हा कुठला चमत्कार नाही आहे किंवा योगायोग नाही, तर हा देवाचा आशीर्वाद आहे. खरं तर देवाची लीला आहे, हे सगळं काही देवानेच घडवून आणलं आहे. परंतु मला कळत नाही आहे असं का केलं देवाने. एकीकडे देव पायघड्या घालत आहे आणि दुसरीकडे पायात काटेही रुतवत आहे. जानकी म्हणते, काकू तुम्ही हे कशाबद्दल आणि कोणाबद्दल बोलत आहात? तर आता लताताई म्हणतात, सुमित्रेबद्दल. तीस वर्षापूर्वी माझ्या बाळाला मी सुमित्रेकडे दिलं, माझा नवरा त्या सुमित्रेला दिला, परंतु माझ्या बाळावर तिने योग्य संस्कार केले नाही. आज माझा मुलगा मला आई म्हणायला तयार नाही आहे, माझा नवरा मला बायको म्हणायला तयार नाही आहे. हे सगळं काही सुमित्रेने केलं आहे. खरं तर माणसाने किती कृतज्ञ असावे. सुमित्रा बदलली आहे. सुमित्रा असं वागेल असं मला कधी वाटलंही नव्हतं. आता मात्र सुमित्राताईंबद्दल बोलले जाणारे शब्द जानकीला सहन होत नाही. जानकी म्हणते, थांबा काकू, तुम्ही माझ्या आईंबद्दल बोलत आहात आणि माझ्या आईंबद्दल एकही शब्द मी ऐकून घेणार नाही. आणि हो, राहिला प्रश्न तुम्हाला आई म्हणायचा, तर ते आम्ही कधीच मान्य करणार नाही, कारण आमच्या आई सुमित्रा आईच आहेत आणि ऋषिकेशच्या आईसुद्धा त्याच आहेत. त्यामुळे तुम्ही अशी अपेक्षाही करू नका की हे घर तुम्हाला स्वीकारेल. असं म्हणत जानकी पुढे म्हणते, आता तुम्ही तयार व्हा आणि तुम्हाला जिथे सोडायचं आहे, जिथे कुठे तुमचं घर आहे तिथे मी तुम्हाला सोडायला तयार आहे, ती जबाबदारी माझी. परंतु यापुढे माझ्या सुमित्रा आईबद्दल मी एक शब्दही ऐकून घेणार नाही. आणि एक गोष्ट लक्षात ठेवा, तुम्ही त्यांच्याच घरात राहून बोलत आहात, त्यामुळे त्यांच्याविरुद्ध बोलण्याचा विचारही करू नका. तर आता त्या उलट उत्तर करत जानकीला म्हणतात, का नाही बोलणार आणि कोणाला सांगतेस तू? हे घर माझं आहे, मी माझ्या मुलाला तिच्याजवळ सोपवलं होतं आणि त्यानंतर मी स्वखुशीने हे घर सोडून गेले आहे आणि त्यामुळे या घरातून मला कोणीही हाकलू शकत नाही. जानकी म्हणते, का नाही? तुमचा हा विचार मनातून काढून टाका, मी तुम्हाला कुठल्याही क्षणी या घरातून बाहेर काढू शकते. असं म्हणत आता जानकी तिथून निघून जात असते. आता लताताई रडण्याचं नाटक करतात आणि म्हणतात, जानकी अगं मीच पार्वती आहे हे पटवून देण्यासाठी मी काय करू सांग ना. आता जानकी त्यांच्याकडे पाहू लागते. तर दुसरीकडे पाहायला मिळतं, नाना सुमित्राताईंना म्हणू लागतात, सुमित्रे अगं ऐकून तरी घे. सुमित्राताई म्हणतात, नाही, हे सगळं काही चुकीचं आहे. तर आजी म्हणतात, ही पार्वती म्हणून आलेली भुरटी आता शुद्धीवर आली आहे का? तर सारंग म्हणतो, आली असेल, जानकी वहिनी तेच पाहण्यासाठी गेली आहे आणि जानकी वहिनी तिथेच आहे. आता सर्वांनाच या गोष्टीचा खूप राग येत असतो. तर आजी म्हणू लागतात, जानकीला सुद्धा नसते उद्योग करायची काय गरज होती? आता ती बाई शुद्धीवर आल्यानंतर अगोदर तिला घराबाहेर काढायला हवं. तर ऐश्वर्या मुद्दामूनच म्हणते, आजी अहो शुद्धीवर आल्यानंतर ती बाई जाईल ना घर सोडून, आणि नक्की घराबाहेर काढायचं आहे ना?
तर आजी म्हणतात, हो तर त्या भुरट्या आणि चोरट्या बाईला या घरात नाही स्थान, कारण ती पार्वती म्हणून या घरात राहण्याचा प्रयत्न करेल, परंतु आपण तिला घराबाहेर काढायचं आहे. हो ना नानासाहेब, काढणार आहात ना तुम्ही? तर नाना म्हणतात, सासूबाई तुम्ही जरा शांत बसताय का? आणि हो, ही भुरटी चोरटी हे म्हणायचं जरा बंद करा. तर सुमित्राताई म्हणतात, का नाही म्हणायचं? एखादी बाई अचानक येईल आणि म्हणेल की मी पार्वती आहे आणि ते आम्ही मान्य करायचं आहे का? नाही, ते शक्य नाही. तर नाना म्हणतात, अगं सुमित्रे तू ऐकून तरी घे, कारण त्या बाईने जे काही गोष्टी सांगितल्या आहेत त्या अगदी खऱ्या आहेत आणि खरंच ते सगळं काही घडून गेलं आहे आणि त्या सगळ्या काही गोष्टी तिला कशा माहीत? तर सारंग मुद्दामहून म्हणतो, कदाचित कोणाची तरी भेट घडली नसेल ना आणि त्यांच्या सांगण्यावरून हे सगळं काही ती बाई नाटक करत नसेल ना? तर ऋषिकेश म्हणतो, सारंग तुझ्याकडे काही पुरावा आहे का? पुरावा असेल तर बोल आणि नसेल तर प्लीज शांत बस, असं म्हणत आता ऋषिकेशने सारंगचं तोंड बंद केलेलं असतं. ऋषिकेश पुढे म्हणू लागतो, त्या बाईने ज्या काही गोष्टी सांगितल्या आहेत, खूप काही घटना आहेत आणि त्या अगदी खऱ्या आहेत, मिळत्या जुळत्या आहेत आणि ह्या तर फक्त पार्वती आई आणि नानांच्याच संदर्भात आहेत. अशा खाजगी गोष्टी तिला कशा कळाल्यात? तर आता सुमित्राताई ऋषिकेशकडे येतात आणि म्हणू लागतात, म्हणजे ऋषिकेश, ती आता बाई तुला तुझी आई वाटायला लागली आहे का? ऋषिकेश म्हणतो, नाही आई, असं काहीच नाही आहे. तर सुमित्राताई म्हणतात, मग त्या बाईला घराबाहेर काढायचं आहे. तर आजी म्हणतात, हो, ती बाई शुद्धीवर आल्यानंतर तू तिला घराबाहेर काढायचं आहे ऋषिकेश. ऋषिकेश म्हणतो, असं कसं काढायचं? त्या बाई किती आजारी आहेत आणि अशा अवस्थेमध्ये त्यांना आपण घराबाहेर काढायचं आहे का? ऐश्वर्या म्हणते, का नाही, डॉक्टर आहेत ना तिची काळजी घ्यायला, तिला आपण हॉस्पिटलमध्ये घेऊन जाऊ, हवं तर हॉस्पिटलचा डॉक्टरचा होणारा सगळा खर्च आपण करू, परंतु त्या बाईला घराबाहेर काढायचंच आहे. आता ऋषिकेश रागानेच ऐश्वर्याकडे पाहत असतो. तर सारंग म्हणतो, हो हो, त्या बाईला घराबाहेर काढावंच लागेल. परंतु ऋषिकेश काहीच प्रत्युत्तर करत नाही. तर दुसरीकडे लताताई जानकीला रडतच म्हणू लागतात, जानकी तुला तर माहीतच आहे, प्रत्येक व्यक्तीला सिद्ध करण्यासाठी एका संधीची गरज असते आणि ती संधी तू मला द्यावीस असं मला वाटत आहे. मी पार्वती आहे हे सिद्ध करण्यासाठी मी का जे काही करायला हवं ते सगळं काही करायला तयार आहे, फक्त तू मला एक संधी दे. जानकी, उद्या तुम्हाला असं वाटायला नको की आई घरी आल्या होत्या परंतु आम्ही त्यांना ओळखू शकलो नाही. अगं मी ऋषिकेशची आई आहे, ऋषिकेशसाठी मी आशीर्वाद म्हणून हा बंगला सोडून गेले, एवढंच काय त्याच्या हातातील कडा आहे तोच माझा आशीर्वाद आहे. अगं माणूस जिवंत असताना जर त्याला आपण सावरलं नाही तर मरणानंतर त्याला हवं ते सगळं काही देण्यात काय अर्थ आहे? अगं आज मी तुमच्या समोर आहे, ऋषिकेशची आई समोर आहे आणि तरीसुद्धा तुम्ही ओळखत नाही आहात, परंतु माझ्या मुलासाठी मी माझी ओळख सिद्ध करायला तयार आहे. अगं जी आई आपल्या मुलाला आशीर्वाद म्हणून कडं देऊ शकते, आशीर्वाद म्हणून हा बंगला देऊ शकते, ती आई त्याच्यासाठी काहीही करायला तयार आहे.
जानकी, अगं माझ्या मुलासोबत मला राहायचं आहे. त्याच्या हातात असणाऱ्या कडेचा जर माझा आशीर्वाद असेल तर आज मला त्याच्या डोक्यावर हात ठेवून त्याला आशीर्वाद द्यायचे आहेत, परंतु तो मला आई मानायला तयारच नाही आहे. जानकी, अगं आज मी जर इथून निघून गेले तर तुमच्याकडे फक्त पश्चातापाची वेळ येईल, त्याशिवाय काहीच नसेल. आता मात्र जानकीला धक्काच बसतो. तर लताताई पुढे म्हणतात, जानकी तू समजूतदार आहेस, तू समजून घेऊ शकतेस, तूच मला एक संधी देऊ शकतेस. जानकी देशील ना गं संधी? मला सिद्ध करण्यासाठी मला संधी हवी आहे. असं म्हणत त्या जानकीकडे संधी मागू लागतात, परंतु जानकी रागानेच तिथून निघून जाते. आता जानकी निघून जाताच लताताई दीर्घ श्वास घेतात आणि म्हणतात, थकले, किती बोलली आहे मी, आणि हे बोलत असताना मला थकायला झालं आहे. एवढं सगळं ह्यांच्यासमोर बोलणं ही फक्त सुरुवात होती आणि ह्यानंतर किती बोलावं लागेल आणि कसं सिद्ध करावं लागेल की मी पार्वती आहे. मला हे सगळं काही नाटक करावंच लागेल. पण आता मला तहान लागली आहे, पाणी कुठे आहे? असं म्हणत आता त्या पाणी पितात आणि स्वतःला शांत करतात. तर दुसरीकडे पाहायला मिळतं जानकी सर्वांना सांगते त्या बाई कुठेही जायला तयार नाहीत. आता हे ऐकल्यानंतर घरातील सर्वांनाच धक्का बसतो. सर्वजण जानकीकडे पाहू लागतात. आता नकळतच नाना जानकीला विचारतात, जानकी पार्वती शुद्धीवर आली आहे का? तर सुमित्राताई आता रागानेच नानांकडे पाहतात. नाना म्हणतात, नाही म्हणजे ती बाई शुद्धीवर आली आहे का? तर जानकी म्हणते की हो नाना, त्या बाई शुद्धीवर आल्या आहेत. आजी म्हणते, झालं तर मग आता तिला घराच्या बाहेर काढायचं आहे, चला तिला घराच्या बाहेर काढा. जानकी म्हणते ते शक्य नाही, कारण त्या बाईंना एक संधी हवी आहे. ऐश्वर्या विचारते, कसली संधी? सुमित्राताई म्हणतात, हो ना, कसली संधी हवी आहे तिला? जानकी म्हणते, त्यांना स्वतःला सिद्ध करायचं आहे की मीच पार्वती आहे आणि त्यासाठीच त्यांना संधी हवी आहे. सुमित्राताई म्हणतात, संधी द्यायची काहीच गरज नाही, कारण मला पूर्णपणे माहीत आहे ती बाई पार्वती असूच शकत नाही, कारण पार्वतीताई जाऊन तीस वर्ष झाली आहेत आणि त्या असूच शकत नाही याची मला पूर्ण खात्री आहे. जानकी म्हणते की हो, मलाही माहीत आहे, परंतु त्यांचं असं म्हणणं आहे की मी जर हे घर सोडून गेले तर तुमच्या सगळ्यांवर पश्चातापाची वेळच येईल, कारण मीच पार्वती आहे हे मला माहीत आहे आणि तेच सिद्ध करण्यासाठी मला एक संधी हवी आहे. तर आजी म्हणतात, नाही, ही बाई भुरटी आहे आणि जानकी त्या बाईवर तुझा विश्वास आहे का? ती बाई पार्वती आहे आणि असं तिला वाटतंय आणि तिला सिद्ध करण्यासाठी तू तिला संधी देतेस. आता जानकी शांतच होते. ऋषिकेश आपल्या हातातील कडा पाहू लागतो. आता ऋषिकेश कडा पाहत असताना जानकी ऋषिकेशकडे पाहते. आता जानकीला त्या बाईंचं बोलणं आठवतं की माझ्या मुलाच्या हातात असणारा कडा हा माझा आशीर्वाद आहे, परंतु त्याला किती वाईट वाटेल की त्याची पार्वती आई त्याच्यासमोर असतानाही तो तिला थांबवू शकला नाही, तिला ओळखू शकला नाही. माझ्या ऋषिकेशला किती त्रास होईल. जानकीला हे आठवल्यानंतर जानकी म्हणते, मलाही वाटते की त्या बाईंना एक संधी द्यावी. जर त्या म्हणत असतील की मी पार्वती आहे आणि मला हे सिद्ध करण्यासाठी एका संधीची गरज आहे तर आपण त्यांना संधी द्यायला काहीच हरकत नाही, कारण उद्या आपल्यावर पश्चातापाची वेळ यायला नको. सुमित्राताई म्हणतात, जानकी तू काय बोलतेस कळतंय का तुला? जानकी म्हणते, आपलं कोणाचंच एकमत होत नाही आणि म्हणूनच मला असं वाटतंय की आपण सर्वांनी कुटुंब कलश कौल घ्यायलाच हवा. सुमित्राताई म्हणतात, कुटुंब कलश कौल त्याची काय गरज आहे? तर आता मात्र जानकी म्हणू लागते, गरज आहे आई. तर सुमित्राताई म्हणतात, जानकी मला तुझ्यासोबत बोलायचं आहे, चल. असं म्हणत सुमित्राताई जानकीला तिथून घेऊन जातात. तर इकडे ऐश्वर्या मनाशीच म्हणते, या लताबाईंचा जानकीवर चांगलाच प्रभाव पडला आहे, म्हणजे आता सगळं काही माझ्या मनासारखंच होणार आहे. तर दुसरीकडे सुमित्राताई म्हणतात, जानकी तुला असं वाटतंय का गं, तीच पार्वती आई आहे आणि तिच्यावर तू विश्वास ठेवतेस आणि म्हणूनच कुटुंब कौल घेण्याचा तू विचार केलायस? जानकी म्हणते, नाही आई, अहो प्लीज समजून तरी घ्या. अहो उद्या नाना आणि ऋषिकेश यांना वाईट वाटायला नको आणि त्यांना उगाच त्रास व्हायला नको, त्यांच्या समाधानासाठी मी हे सगळं काही करायचं ठरवलं आहे. आई प्लीज माझ्यावर विश्वास ठेवा. अहो कुटुंब कलश कौल घेणं खूप गरजेचं आहे, कारण उद्या ऋषिकेशच्या आई जर खरंच त्या असतील तर ऋषिकेशला किती त्रास होईल, या सगळ्या गोष्टीचा मी विचार करत आहे. आई तुम्ही समजून घ्या ना. सुमित्राताई सांगतात की नाही जानकी, आता जर तुला कुटुंब कलश कौल घ्यायचाच असेल तर या सगळ्यामध्ये मी तुमच्यासोबत नसणार, मला या सगळ्यामध्ये घेऊ नकोस. असं म्हणत सुमित्राताई तिथून निघून जात असतात. जानकी त्यांना थांबवण्याचा प्रयत्न करते, परंतु सुमित्राताई काही थांबत नाहीत. आता सुमित्राताईंच्या समोर लताबाई जानकीने दिलेली साडी नेसून आलेल्या असतात आणि म्हणतात, सुमित्रे अगं कित्येक वर्षानंतर मी या घरात आली आहे, परंतु बघ ना, जसं माझं घर होतं अगदी तसंच आहे. आता लताबाईंचे हे शब्द ऐकल्यानंतर सुमित्राताई त्यांच्याकडे रागाने पाहतात आणि तिथून निघून जातात. जानकी त्यांना थांबवण्याचा प्रयत्न करत असते, परंतु सुमित्राताई काही थांबायला तयार नसतात. नाना म्हणतात, थांब जानकी, सुमित्रेला कुटुंब कौल यामध्ये जर भाग घ्यायचा नसेल तर तू नको तिला आग्रह करू, आपण कुटुंब कलश कौल घेणार हे तिला पटलेलंच नाही आहे. तर आता लताबाई म्हणतात, कुटुंब कलश कौल हे काय आहे? तर आता नाना त्यांच्याकडे पाहू लागतात. सारंग म्हणतो, घ्या, ह्यांना कुटुंब कलश कौल हेच माहीत नाही, हे मात्र यावरून सिद्ध होते की ह्या पार्वती असूच शकत नाहीत. तर नाना म्हणतात, सारंग जरा शांत बसशील का? ऋषिकेश म्हणतो, सारंग तुला जर काही माहीत नसेल तर प्लीज बोलू नकोस, कारण कुटुंब कलश कौल हे जानकीने सुरू केलं आहे, त्यावेळी पार्वती आई नव्हती आणि म्हणूनच तिला काहीच माहीत नाही. सारंग म्हणतो, हो हो मी विसरूनच गेलो होतो. तर त्यानंतर आता लताताई ऋषिकेशला विचारतात, कुटुंब कलश कौल हे काय आहे नक्की? ऋषिकेश म्हणतो, जर एखाद्या गोष्टीवर या घरात कोणाचं एकमत होत नसेल तर त्यावेळी कुटुंब कलश कौल घेतला जातो आणि त्यामध्ये जास्त मतं ज्या बाजूने असतील त्याच गोष्टीचा इथे विचार केला जातो आणि तीच गोष्ट अंमलात आणली जाते. तर सारंग म्हणतो, एकंदरीत काय तर रणदिवेंच्या घरचं हे इलेक्शन आहे. तर आता लताबाई म्हणतात, आता कशाबद्दल एकमत होत नाही आहे? ऋषिकेश म्हणतो, तुम्ही पार्वती आहात आणि हे तुम्हाला सिद्ध करून देण्यासाठी तुम्हाला एक संधी द्यावी यावर कोणाचंही एकमत होत नाही आणि त्याबद्दलच विचार चालू आहे.
आता जानकी म्हणू लागते, नाना काय करायचं आहे? नाना जानकीला म्हणतात, जानकी जा, कुटुंब कलश घेऊन ये, आपण सगळ्यांनी कौल घ्यायचा आहे. तर दुसरीकडे ऐश्वर्या आपल्या दुसऱ्या नाटकाला सुरुवात करते. ती सुमित्राताईंना भडकवण्यासाठी सारंग आणि आजींना घेऊन सुमित्राताईंच्या रूममध्ये येते. तर इकडे सुमित्राताई मनाशीच म्हणतात की ह्या जानकीला हे सगळं करायची काय गरज आहे? खरं तर ती बाई या घरात आल्यापासून माझ्या मताला काही किंमतच नाही आहे. तर त्याचवेळी ऐश्वर्या म्हणते, हो ना आई, अहो कोण कुठली बाई या घरात आली आणि जानकी तिचंच सगळं ऐकायला लागली आहे, परंतु मला कळत नाही जानकीला हे सगळं करायची काय गरज आहे. तर त्यानंतर सारंग म्हणतो, हो ना आई, आम्ही तर तुझ्याच बाजूने आहोत. ऐश्वर्या म्हणते, हो कुटुंब कलश कौल घेणार, परंतु त्यामध्ये आमचा मात्र त्यासाठी नकारच असणार आहे. परंतु जानकी हे सगळं का करते काहीच कळत नाही. आई तुम्ही काळजी करू नका, आम्ही तुमच्यासोबतच आहोत. तर आजी म्हणतात, जानकी हे सगळं का करते आहे हे मला चांगलंच माहीत आहे. आणि आजी पुढे म्हणू लागतात, हे सगळं काही जानकी मुद्दामहून करत आहे, कारण ती बाई स्वतःला सिद्ध करू शकली तर सुमित्राच्या हाती असणारी एक हाती सत्ता त्या बाईंच्या हाती जाईल आणि मग जानकीला रान मोकळं. असं म्हणत आता त्यांनी सुमित्राताईंचं मन भडकवलेलं असतं आणि सुमित्राताई विचार करू लागतात. तर येणाऱ्या पुढील भागामध्ये आपल्याला असं पाहायला मिळतं की सुमित्राताई म्हणू लागतात, आत्तापर्यंत जे काही ऐकून घेतलं ते बस झालं, परंतु आता माझा निर्णय ऐका. जर या बाईंनी स्वतःला सिद्ध केलं आणि समजलं की ह्या खरंच पार्वती आहेत तर हे घर सोडून मी कायमची निघून जाणार आहे. आता हे ऐकल्यानंतर ऋषिकेश, नाना यांना धक्काच बसतो. तर सुमित्राताई पुढे म्हणतात, आणि समजा या बाई स्वतःला सिद्ध करू शकल्या नाहीत की त्या पार्वती आहेत तर जानकी हे घर सोडून कायमची निघून जाणार आहे. हे ऐकल्यानंतर ऋषिकेशला धक्काच बसतो आणि त्याच्या डोळ्यातून अश्रू येतात. आता जानकी धक्क्याने सुमित्राताईंकडे पाहू लागते. आता सुमित्राताईंचा हा निर्णय जानकीला भारी पडेल का? तर आता जानकी ऐश्वर्याचं सत्य शोधण्यामध्ये यशस्वी होईल का? या सर्व प्रश्नांची उत्तरं पाहणं अतिशय रंजक ठरणार आहे. अशाच मालिकांचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. आजचा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट करून नक्कीच कळवा आणि हो, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करायलाही विसरू नका. व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचेच अगदी मनपूर्वक धन्यवाद.